पारनेर हा दुष्काळी तालुका, त्याचं चित्र बदलण्याच्यासाठी अनेक वर्ष आम्हाला सगळ्यांची प्रयत्न. इथे MIDC आणली, कारखानदारी वाढवली, तिथे दुधाचा धंदा वाढण्याच्यासाठी काही काळजी घेतली. आणि पारनेर एक असं ठिकाण आहे की फार मोठ्या प्रमाणावर तिथले नागरिक मुंबईत काम करतात. त्या सगळ्यांना संघटित करण्याचा प्रयत्न सुद्धा आम्ही केला. आणि त्याचं महत्त्वाचं कारण, पारनेरने महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मला आणि माझ्या विचाराला नेहमी पाठिंबा दिला. अनेक वेळेस तिथे विधानसभेचे सभासद आम्ही ज्यांना त्यांच्या पुढे दिले त्यांना निवडून देण्याचं काम पारनेरच्या जनतेने केलं. आणि म्हणून अशांच्याच काम करणारा आणि अत्यंत सामान्य परिस्थितीतला पण अत्यंत कष्ट करणारा म्हणून आम्ही लंके यांच्याकडे पाहतो. आणि त्या दृष्टीनं त्यांनी विधानसभेला संधी मी स्वतः त्यांच्या प्रचाराला गेलो, सभाही घेतलं आणि ते विजयी झाल्याच्या नंतर त्यांनी पारनेरच्या जनतेची सोय सेवा ही अखंडपणाने चालू ठेवली. आणि त्यामुळे जरी काही निर्णय त्यांचे झाले असतील अथवा नसतील, पण त्यांची बांधिलकी जनतेशी प्रामाणिकपणाने होती आणि बांधिलकी जनतेशी जी टिकवतात त्यांच्याशी आमची साथ ही कायम असते.